मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Police Bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट. तर जी काही अपडेट समोर आलेली आहे तर ती Police Bharti वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात आणि जो काही मित्रांनो कोर्टाचा निर्णय झालेला आहे आणि शिंदे साहेबांनी काय अपडेट दिलेली मित्रांनो चालत्या भाषणमध्ये, तर सगळं काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यासाठी महत्त्वाचा आहे जो पोलीस भरतीची तयारी करतोय आणि ज्याने फॉर्म भरलेला आहे आणि जो फॉर्म भरणार आहे, तर सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी ज्यांची वयोमर्यादा संपलेली पण आहे. तर व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Police Bharti संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, भरपूर दिवसापासून आपण या गोष्टीची प्रतीक्षा करतोय आणि महत्त्वाचं म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेलो होतो की मित्रांनो, जी काही आठ तारखेची सुनावणी होती कोर्टाची, तर ती बारा तारखेवरती ढकलण्यात आली आणि बारा तारीख गेली मित्रांनो काल रोजी. तर अजूनपर्यंत निर्णय झाला आणि झाला तर काय झाला तर सगळं काही तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो लक्षात घ्या, शिंदे साहेबांनी अगोदर लक्षात घ्या भाषणामध्ये काय माहिती दिलेली मित्रांनो, लक्षात घ्या सभेमध्ये. तर त्यांनी जी काही माहिती दिलेली तर ती एस ई बी सी आरक्षण संदर्भात दिलेली मित्रांनो, आणि ती म्हणजे अशी. तर लक्षात घ्या, साहेबांनी जी काही माहिती दिलेली आहे तर ती अशी मित्रांनो की कुठल्याही कास्टला न नुकसान होता, म्हणजे कुठल्याही कास्टवाल्यांना अडचणी न येता, ओबीसी समाज असो किंवा कुठलाही असो मित्रांनो, तर कोणालाही मित्रांनो या ठिकाणी कुठल्याही आरक्षणाचा मित्रांनो यामध्ये छेडछाड न करता साहेबांनी S E B C separately Maratha समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि पूर्णपणे ओरिजिनल आरक्षण आहे मित्रांनो. जे काही मित्रांनो सांगण्याचा अर्थ आहे तुम्हाला आता लक्षात येतच असेल, साहेबांनी एस ई बी सी आरक्षण कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय न व्हायला पाहिजेत मराठा समाजाला या हिशोबानं या हेतूने आरक्षण दिलेलं आहे. तर त्या साहेबात या मित्रांनो त्या सभेमध्ये या संदर्भात साहेबांनी मित्रांनो संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर वयवाढचा त्याच्याशी काही संबंध नाही आहे, वयवाढबाबत कुठलीही अपडेट अजून समोर आलेली नाही आहे. तर कोर्टाचा निर्णय आता काय झाला, काय माहिती समोर आलेली तर लक्षात घ्या. तर मित्रांनो लक्षात घ्या, फक्त पंधरा दिवस फॉर्म भरण्यासंदर्भात मुदत वाढवून देण्यात आलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना आतापर्यंत कुठल्याही प्रकारची संधी अजून देण्यात आलेली नाही आहे, कारण अपडेटच आलेली नाही मित्रांनो. आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे की तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, तर मित्रांनो कोर्टाचा निर्णय झालेला नाही आहे तर अपडेट येणार कुठून आहे आणि तुम्ही फॉर्म भरू कसं शकतात. तर आता मित्रांनो आजची तारीख आहे तेरा, तुमच्याजवळ फक्त दोन दिवस, आजचा दिवस तर मित्रांनो सोडून द्या, याच्या पुढे तुमच्याजवळ दोन दिवस उरलेले आहे. तर आता कोण कोण विद्यार्थी किती फॉर्म भरणार आहे, तर हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो अजूनपर्यंत कुठलाही निर्णय झालेला नाही आहे. भरपूर विद्यार्थी याच निर्णयाची वाट पाहत होते की कोर्टाचा निर्णय आता होईल तेव्हा होईल, वयोमर्यादा वाढून भेटेल. आणि मित्रांनो वयोमर्यादा जर वाढून भेटली तुम्हाला तर लक्षात घ्या, जी काही मित्रांनो अर्ज भरण्याची मुदत आहे ती सुद्धा तुम्हाला प्लस दहा दिवस वाढून भेटली असती, परंतु निर्णय झाला किंवा नाही काहीच अपडेट समोर आलेली नाही आहे. तर भरपूर विद्यार्थी म्हणत होते शिंदे साहेबांनी काय माहिती दिली सर आम्हाला कळवा. तर साहेबांनी एस ई बी सी आरक्षण संदर्भात अपडेट दिलेली मित्रांनो की विद्यार्थ्यांना हे लागू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो संपूर्ण माहिती आता मी तुम्हाला दिलेली आहे. आता याच्याविषयी मित्रांनो मी कायच बोलणार आहे. तर अजूनपर्यंत मुदत वाढली किंवा नाही मित्रांनो त्या संदर्भात कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे. तर ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना शेवटची संधी किमान साहेबांनी द्यायला पाहिजेत, एवढीच माझी शासनाला रिक्वेस्ट असणार आहे. तर आता याविषयी तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? निर्णय झालेला नाही आहे ना, आता कालावधी पण शिल्लक राहिलेला नाही आहे, दोन दिवस फक्त अर्ज भरण्यासाठी कालावधी शिल्लक आहे. आता मित्रांनो यामध्ये मी एवढं सांगू इच्छुक आहे, जर मुदत वाढण्यासंदर्भात अपडेट आली तशी सर्वप्रथम मीच तुम्हाला देणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या तयारीला लागायचं आहे, जे करायचं आहे ते तुम्हाला करा, योग्य मार्गदर्शन मी तुम्हाला देणार आहे. वेळोवेळी अपडेट आलं तर निर्णय होईल तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळं काळजी करू नका. आता सगळं काही मी तुम्हाला अपडेट दिलेली आहे, याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगू शकता. जसे अपडेट येतील समोरच्या तशा सर्वप्रथम मी देणार आहे. व्हिडिओ पसंत आला असेल लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या पोलीस भरती संदर्भात अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.